पंढरपूरची आषाढी वारी ही केवळ एक धार्मिक परंपरा नसून ती कोट्यावधी वारकऱ्यांच्या श्रद्धेचा आणि भक्तीचा भव्य दिव्य सोहळा आहे. या पावनवारीमध्ये कोकणातील पंधरा हजार वारकरी भाविकांना विठुरायाच्या दर्शनाची संधी मिळावी यासाठी जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे संस्थापक आणि शिवसेना उपनेते निलेश भगवान सांबरे यांच्या पुढाकारानं एक सुंदर उपक्रम दरवर्षी राबवण्यात येत असतो. त्याचप्रमाणे यावर्षी देखील तब्बल तीनशे बसद्वारे पंधरा हजार भाविकांनी आणि वारकऱ्यांनी मोफत आषाढी वारीचा आनंद लुटलाय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोकणातील भाविक भक्तांसाठी तीनशे बसगाड्यांद्वारे मोफत प्रवासाची व्यवस्था, राहण्याची आणि भोजनाची संपूर्ण मोफत सुविधा, प्रत्येक बसमध्ये स्वयंसेवक आणि वैद्यकीय मदत महिला, वृद्ध व बालकांसाठी शिवसेना उपनेते निलेश भगवान सांबरे यांनी केलेली होती. या संपूर्ण उपक्रमात भाविकांकडून कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारण्यात येत नाही. हा उपक्रम म्हणजे भाविकांसाठी सेवेसाठी भाविकांच्या सेवेसाठी समर्पित सामाजिक बांधिलकीचं एक उत्तम उदाहरण आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील जिजाऊ सामाजिक आणि शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष आणि संस्थापक निलेश सांबरे यांच्या सेवाभावी उपक्रमातून कोकणातून तब्बल तीनशे बसद्वारे पंधरा हजार भाविक भक्त आणि वारकऱ्यांनी मोफत आषाढी वारीचा आनंद लुटलाय. यामध्ये ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातून तब्बल पन्नास बसमधून जवळपास दोन हजार पाचशे भाविक पंढरपूर येथे आषाढी वारीनिमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी दाखल झालेले होते. याप्रसंगी तांदूळवाडी या ठिकाणी उपनेते निलेश सांबरे यांनी वारकऱ्यांची भेट घेऊन हितगुज साधलाय. ज्यांनी सेवाभावी वृत्तीनं वारकऱ्यांची सेवा केली त्यांचे कृतज्ञतापूर्वक आभार मानत सन्मान केलाय. परतीच्या प्रवासात देखील वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरील उत्साह फुलून दिसत होता. अबालवृद्ध वारकरी भाविक भक्त जिजाऊ सामाजिक आणि शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष तथा शिवसेना उपनेते निलेश सांबरे आणि त्यांचे असंख्य सेवाभावी सहकारी आणि समर्थकांना मनोमन आशीर्वाद देताना दिसून येत होते. पंढरपूर वारीचा हा प्रवास वारकऱ्यांना सर्व सुखसुविधांनी सज्ज असल्यानं परतीच्या प्रवासातही थकून न जाता वारकरी आनंदमय वातावरणामध्ये अखंड विठुरायाच्या जयघोष करताना दिसून येत होते.
दर्शनाला जावं ही प्रत्येकाची मनोभावना असते, इच्छा असते आणि ही इच्छा पूर्ण करण्याचं काम या एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा.
तुम्हाला काय अनुभव आला, काय सांगाल?
अं, वारीला आल्यानंतर गोरगरिबांना जी सेवा मिळत नाही, त्यांना बस राहण्याचे पैसे भेटत नाही. तर आता सांबरे साहेबांच्या वतीनं त्यांनी बस सेवा चालू केली. बस सेवेमुळे आमचा प्रवास सुखाचा झाला आणि एकतर इथे जेवणाची सोय पण व्यवस्थित करण्यात आली. जे मेन गोष्टी असतात माणसाच्या आरोग्याच्या, टॉयलेटला जाणं, बाथरूमला जाणं, या सुद्धा त्यांनी जलवाहिनी सोय ठेवून त्या गाड्या नेऊन त्याची टॉयलेटची सोय पण व्यवस्थित झाली. अं, इथे किचन एखाद्याला नसतं तर त्याच्यासाठी त्यांनी त्या मोठ्या मोठ्या त्याच्यावर टाकून त्याच्यावर आमचं छोटंसं जे असेल ते आम्ही त्याच्यावर ठेवून तिथे आमचं जे अं, झोपायची सोय ती सुद्धा इथे व्यवस्थित झाली. आता सकाळी उठल्यानंतर आंघोळीची सोय सुद्धा त्यांनी त्यांच्या वतीने चांगली झाली.
एकंदरीत तुम्हाला या ठिकाणी वारीमध्ये ज्या सुखसुविधा मिळाल्या त्या खूप चांगल्या होत्या असं म्हणणं आहे का तुमचं?
हो हो, सगळ्यांचं म्हणणं एकच.
हो, सगळ्यात खूप चांगले होते, एकदम खूप चांगले होते.
तुमचा काय अनुभव आहे ताई?
म्हणजे अशा सोयी दरवर्षी वारीला जातात ना, अशा कधी एवढ्या सोयी होत नाही. सांबरे साहेबांनी यावेळेस खूप चांगल्या सोयी केल्या, त्यांना खूप खूप धन्यवाद.
तुम्ही या ठिकाणी वारीसाठी आले आहेत, काही विठ्ठल नामाचा एखादा गजर कराल का?
आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, पंढरीतला विठ्ठल जनाच्या घरात, पंढरीतला विठ्ठल जनाच्या घरात.
असे मी सर्व वारकऱ्यांच्या वतीनं आणि माझ्या पाटील परिवाराकडनं निलेश सांबरे साहेबांचं मी हार्दिक स्वागत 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 करतो.
निलेश सांबरे, निलेश सांबरे आगे बढ़ो.
Manohar Patole, star Maharashtra news, Thane.